दर्शको नमस्कार. सिटी चॅनल प्रस्तुत चला सजग होऊया या कार्यक्रमात मी जगदीश शिंदे पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. खरं म्हणजे बदलापुरातली एक घटना, त्यानंतर राज्य शासन, शिक्षण विभाग, गृह विभाग, सारच प्रशासन विशेष सतर्क झालेलं असताना धुळे जिल्ह्यातही संपूर्ण यंत्रणा, प्रशासन हे वेगानं शाळांमधल्या उपाययोजना तपासणे, त्यात सुधारणा करणे, त्यासाठी वेगवेगळे पर्याय अवलंबणे याच्यासाठी खरं म्हणजे प्रशासनाने पुढाकार घेतला आहे. धुळे जिल्ह्यात अनेक मोठी आस्थापना असलेले मोठे शाळा, महाविद्यालय इथे सुरुवातीपासूनच सी सी टी व्ही सारख्या उपाययोजना आहेत, काउन्सिलिंग केलं जातं, पण प्रत्यक्षात या सगळ्या शाळांमध्ये सुविधा असूनही काही अडचणी येतात का हे जाणून घेणं मला वाटतं फार महत्त्वाचं ठरतं. आत्ता आपण आज आपल्या समवेत धुळे जिल्ह्यातील नामांकित असलेल्या S S U P S संस्थेच्या डॉक्टर पारा घोगरे विज्ञान महाविद्यालय सायन्स कॉलेज आहे त्या ठिकाणी आत्ता आपण आलो आहोत आणि महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य Shri M V Patil sir आत्ता आपल्या समवेत आहेत. सर नमस्कार, आपलं स्वागत.
नमस्कार.
हां सर, खरं म्हणजे आपण पाहतोय की बदलापूरची एक घटना घडली आणि त्यानंतर सारा अलर्टनेसपणा दिसून येतोय, त्याचं मूर्त स्वरूप प्रामुख्याने दिसून येतंय. मात्र आपल्या S S U P S कॉलेजसारख्या ठिकाणी आणि प्रामुख्याने अनेक काही कॉलेजेसमध्ये प्रारंभीपासूनच अलर्टनेसपणा बऱ्यापैकी आहे, सी सी टी व्हीची सुविधा असेल किंवा इतर हे सगळं, पण या सगळ्या सुविधा असतानाही अडचणी येतात का, की ग्राउंड रियालिटी काय आहे आपल्या माहितीनुसार?
नमस्कार. मी प्राचार्य एम व्ही पाटील, श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेची पारा घोगरे विज्ञान महाविद्यालय आमच्याकडे वर्ग अकरावीपासून तर M S C P H डीपर्यंतचे विद्यार्थ्यांचे प्रवेश घेतले जातात आणि इथे सर्व युवा विद्यार्थी विद्यार्थिनी असल्यामुळे आम्हाला आमच्या महाविद्यालयामध्ये संस्थेमार्फत स्पेशल सिक्युरिटी जी तीन शिफ्टमध्ये काम करते आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचं सर्व नियोजन असतं आणि स्टाफची डिसिप्लिन स्पेशल कमिटी, विशाखा समिती, त्यानंतर आम्हाला पोलीस डिपार्टमेंटचीही चांगली मदत मिळते आणि मधूनमधून त्यांचं पेट्रोलिंग महाविद्यालयामध्ये येतच असतं, विशाखा समितीच्या माध्यमातूनही काम होत असतं. परंतु आजकाल सोशल मीडिया व काही टी व्हीच्या काही पुन्हा पुन्हा काही गोष्टी त्याच त्याच गोष्टी मुलांना पाहायला मिळतात, काही घटना ऐकायला मिळतात आणि सोशल मीडियाचा जो काही स्वतःला स्वतंत्र वापर जो प्रत्येक विद्यार्थी किंवा प्रत्येक पाल्याच्या हातात जो प्रायमरी शाळेतला असेल किंवा हायस्कूलचा असेल किंवा कॉलेजचा असेल तर यांना सोशल मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस गॅझेट्स पालक देऊन देतात आणि त्यामुळे मुलांना ते सर्व प्रकारचे काही <clears throat> गोष्टी त्यांना कळतात आणि त्यामुळे मुलांना वेगवेगळ्या घटनांमध्ये अट्रॅक्शन निर्माण होतं. आता आमच्याकडे आम्ही काउन्सिलिंग करतो, विद्यार्थ्यांना वेगळं, मुलींना वेगळं, विद्यार्थिनींना स्पेशल डॉक्टर्सकडून किंवा काही स्पेशल एक्सपर्ट्स करून करतो. परंतु काही विद्यार्थ्यांचा असा अनुभव येतो की मुलगा बाहेर गावून शिकायला आलेला असतो, इथे रूम करून राहतो किंवा हॉस्टेलला राहतो किंवा एकटा राहतो किंवा काही वेळेला त्याला पालकांचा सहवास मिळालेला नसतो, काही वेळेला एकुलता एक मुलगा असतो आणि त्याला काही वेळेला संगतसुद्धा चुकीची मिळते. मग काही सी सी टी व्ही लावा किंवा तुम्ही डिसिप्लिन कमिटी ठेवा किंवा इतर काही अजून उपाययोजना जरी राबवल्या तरी ह्या छोट्या मोठ्या काही ज्या घटना आहेत या आजकालच्या या पिढीला थोडंसं सपोर्टिव्ह झालेलं आहे सोशल मीडियामुळे. कोरोनाच्या पूर्वी आम्ही मोबाईल जर आवारात दिसला तर आम्ही विद्यार्थ्यांना तो मोबाईल जप्त करायचो किंवा त्या विद्यार्थ्यांना तो मोबाईल आणण्यास त्यांना बंदी घालायचो. परंतु आता काय झालं की ऑनलाईन शिक्षण, ऑनलाईन शिक्षणाच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीच्या हातामध्ये, प्रत्येक स्टाफच्या हातामध्ये हे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आणि गॅझेट कंपल्सरी झालेलं आहे आणि हे कंपल्सरी झाल्यामुळे प्रत्येकाचं डिव्हाइस चेक करून तो विद्यार्थी खरंच अभ्यासक्रमाचं वाचतोय का, खरंच तो काही कामाचं वाचतोय का, ह्या गोष्टी न घडता काही विद्यार्थी त्याचा गैरवापर करतात किंवा गैरसंगतीला लागून सुद्धा काही गोष्टी होत असतात आणि त्याला हे कुठेतरी खत पाणी लागत असतं, म्हणून या अशा काही घटना यांना वाव मिळत असतो. आता आमच्याकडे आम्ही तरी सर्व दक्षता समिती असेल, विशाखा समिती असेल, आम्ही सर्व स्टाफ जो आमचा आहे, इंटरनल कमिटी जी आहे कॉलेजची, महिलांची वेगळी पुरुषांची वेगळी, कंप्लेंट बॉक्स ठेवलेला आहे, सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आमच्याकडे तसा तेवढा त्रास आम्हाला काही कुठला होत नाही. आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये सगळं दक्षता घेत असतो. परंतु माझा जे काही <clears throat> अनुभव आहे की एकटेपणा एकटेपणामुळे सोशल मीडियाचा वापर, एकटे कुटुंब आणि एकट्या कुटुंबामध्ये आई वडील जर नोकरीला असतील तर त्या मुलांना काही वेळेला एकटेपणाचा कुठेतरी या सोशल मीडियाचा गैरवापरकडे वळतात आणि त्यामुळे सुद्धा त्याचा काहीतरी गैर उपयोग होतो. एकत्र कुटुंब पद्धती पूर्वी होती. त्या एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये काय असायचं की घरच्यांचं कोणाचं न कोणाचं लक्ष असायचं आणि मुलगा काय करतोय, कोणी ना कोणी त्याच्यावर लक्ष ठेवून त्या आपला पाल्य कॉलेजला जातोय का नाही जातोय, अभ्यास करतोय का नाही करतोय, त्याची संगत काय आहे, किती वाजेला आला, किती वाजेला गेला, ह्या सर्व गोष्टींवर लक्ष असायचं. परंतु आजकाल एकटे कुटुंब आहेत, बऱ्याचशा ठिकाणी नोकरवर्ग आहे आणि एकट्या कुटुंबांना, नोकरी करणाऱ्या लोकांना घरी पाल्यांवर तेवढा वेळ देता येत नाही आणि काही वेळेला त्या पाल्यांचा मार्ग बदलतात आणि मग काही घटना ह्या अशा वाव मिळतो. आणि
सर, खरं म्हणजे आपण शिक्षक म्हणून फार महत्त्वाचं ऑब्झर्वेशन नोंदवलं आहे, फार महत्त्वाची बाब आहे. खरं शासन प्रशासन आता सी सी टी व्ही लावा, सुरक्षिततेच्या अनेक उपाययोजना करू पाहत आहे ज्या आपल्याकडे आहेत, पण त्याही पुढची आणि अत्यंत महत्त्वाची बाब आता सरांनी जी आपल्याला सांगितली की मोबाईल असेल, सोशल मीडिया असेल, याचा जो वापर वाढला आहे आणि याच्यातून सकारात्मक असेल तर काही अडचणच नाही, मात्र गैरवापर जो काही केला जातोय तर तो मला वाटतं फार खेदजनक आहे आणि चुकीच्या दिशेला नेणार आहे. सर, असं लक्षात आलंय पाचवीच्या मुला मुलांचे मुलींचे इन्स्टा अकाउंट आहेत पाचवीच्या, म्हणजे ज्यांना त्याच्यातलं काही नॉलेज नसावं.
आणि याला याला कारण हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्ही जो सांगितला की पालक मुलांकडे लक्ष द्यायला नको किंवा थकून आलो आहेत म्हणून, किंवा दोघी नोकरी करणारे असतील किंवा घरात फक्त विभक्त कुटुंब पद्धती असेल तर मुलांवर फारसं लक्ष दिलं जात नाही. खरं तर ते आपलं भविष्य म्हणून चांगल्या कॉलेजला, चांगल्या शाळेत मुलांना टाकण्याचा प्रयत्न होतो भविष्य म्हणून, मात्र त्यांच्याकडे प्रॉपर लक्ष दिलं जात नाही. याच्यावर
हां, तर या दृष्टीनेच माझं म्हणणं हे आहे की पालकांनी प्रत्येकाने आपल्या पाल्यासाठी वेळ द्यावा आणि आपला मुलगा काय काम करतोय किंवा तो शिक्षणात इंटरेस्टेड आहे का नाही आहे, त्याचे मित्रमैत्रिणी कोण आहेत, त्याच्या इंस्टाग्रामवर तो काय बघतो, सोशल मीडिया किती वापरतो, अभ्यासक्रमासाठी किती वापरतो, हे अधूनमधून त्याच्याशी हसत खेळत सुसंवाद जो आहे, म्हणजे आपण आज काय म्हणतो, संवाद तर संपलाच आहे आणि सुसंवाद तर दूरची गोष्ट आहे. पूर्वी कसं असायचं की घरामध्ये एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये गप्पा टप्पा असायच्या, आजी आजोबांचं थोडंसं लक्ष असायचं आणि त्यामध्ये पालकांना वेळ जरी नाही दिला आईवडिलांनी तरी आजो आजोबा, काका, मामा, मावशी असे एकत्र कुटुंबामध्ये थोडंफार लक्ष देऊन त्याच्यावर कंट्रोल असायचं. परंतु आता आई वडीलच संध्याकाळी थकून आल्यावर त्या मुलाकडे ते थकल्यानंतर वेळ तेवढा देऊ शकत नाही आणि त्या पाल्याला मग ते एक स्वतंत्रता मिळून जाते आणि त्यामुळे तो काय म्हणतो की मी काही करत नाही, आता अभ्यास करतोय, आणि अभ्यासाच्या नावाखाली सोशल मीडियाचा कुठेतरी ते वेगवेगळ्या गेम्सचा अनुभव, वेगवेगळ्या गोष्टींचा अनुभव ते घेत राहतात आणि त्यातून कुठेतरी अट्रॅक्ट होतात. आणि या सोशल मीडियावर जेवढ्या चांगल्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात तेवढ्या वाईट गोष्टीही याच्यामध्ये प्रदर्शित होत असतात आणि त्यांना चांगल्या वाईटची निवड करण्यासाठी एक विशेषतः स सोळा वर्षापासून तर वीस वर्षाच्या वयोगटातल्या मुलांना यांना थोडंसं आपण काउन्सिलिंग करणे आणि लक्ष देणे सोळा ते वीस एकवीसच्या गटातील मुला मुलींसाठी हे विशेष आहे. एकवीस वर्षानंतर बराचसा आमचा अनुभव आहे की मुला मुलींना समज आलेली असते आणि त्याला चांगलं काय आणि वाईट काय किंवा संगत काय ठेवावी, कोणाशी नाही ठेवावी हे कळायला लागतं. परंतु आमच्याकडे अकरावीपासूनची जी मुलं आहेत, अकरावी बारावीच्या मुलांना यांचं वय हे चंचल असतं आणि काही त्यांच्या बॉडीमध्ये पण हार्मोनल चेंजेस होत असतात, म्हणून ते अशा काही गोष्टींकडे अट्रॅक्ट होत असतात. म्हणून त्यांना पालकांनी म्हणा, मित्रमैत्रिणींनी म्हणा, शिक्षकांनी म्हणा, त्यांच्या जवळचे जे काही व्यक्ती नातेवाईक असेल त्यांनी म्हणा, ह्या चांगल्या वाईट गोष्टीचं वेळोवेळी जर काउन्सिलिंग केलं तर निश्चितच अशा गोष्टींना आळा बसेल. सी सी टी व्ही लावणे, सिक्युरिटी ठेवणे या गोष्टींनी निश्चित त्याचा फायदा होतो. परंतु काही इतके एक्सपर्ट झालेले असतात की सी सी टी व्ही कसा झाकायचा किंवा सी सी टी व्हीवर आपला चेहरा कसा दिसणार नाही, ह्या अशा काही गोष्टी ते त्याच्यामध्ये सुद्धा तरबेज होऊन काही मुलं मुली जे त्या गोष्टींमध्ये अट्रॅक्ट झालेले असतात ते त्या प्लॅनिंगने काम करतात. म्हणून आपण जरी ह्या सर्व गोष्टींची दक्षता घेतली, याबरोबर सर्वात जे काही मूल्य शिक्षण आहे किंवा एथिक्स आहे, जे आपल्या पूर्वीच्या कुटुंबामध्ये मोरल असेल किंवा एक आदर असेल किंवा एक धाक असेल किंवा एकमेकांचा मानपान ठेवणे असेल, ह्या गोष्टी ज्या एथिक्स आहेत कल्चरमध्ये, ह्या जर थोड्याशा पालकांनी, शिक्षकांनी म्हणजे प्रायमरी लेवलपासून जर या येत गेल्या तरच आज ते पुढच्या पिढीला कंट्रोल करू शकतो. कारण खालीच जर त्यांना एथिक्स, मोरल किंवा त्यांना मूल्य शिक्षणाचे धडे दिले जात नाही, एकच मुलगा लाडका आहे, एकच मुलगी लाडकी आहे, त्यांना मारू नये, त्यांना बोलू नये, त्यांना दाखवू नये, त्याला शिक्षा करू नये, कुठल्याही प्रकारचे त्याला रागवू नये, असं असेल तर शिक्षक आणि गुरु किंवा पालकसुद्धा, आमच्याकडे काही पालक इतके हातबल असतात की तो मुलगा आमचा ऐकत नाही, सर काय करायचं बघा, तुम्हीच सांगा काय करायचं. म्हणजे काही वेळेला पालकसुद्धा हातबल होऊन जातात काही मुलांच्या पुढे, मुलींच्या पुढे, आणि त्यांनासुद्धा निराशा येते. तर अशा या गोष्टी थोड्याशा आपण ह्या ग्रासरूटपासून सर्व पालकांनी, समाजातील सर्व लोकांनी स्वतःहून जर आपल्या कुटुंबासाठी वेळ दिला आणि संवाद किंवा सुसंवाद जर एकमेकांमध्ये घडवला, कुठल्याही विषयावर गप्पा मारा, व्यवस्थित तुम्ही जर त्या मुलांना समजून घेतलं किंवा पालकांनाही मुलांनी समजून घेतलं तर ह्या गोष्टी आपल्याकडे घडणार नाही. कारण आपला ग्रामीण भाग आहे, आपल्याकडे तेवढा प्रश्न येत नाही. आणि आमच्या ह्या महाविद्यालयामध्ये पंच्याऐंशी टक्के मुलं मुली ह्या ग्रामीण भागातले, एक पंधरा वीस टक्के शहरातले आहे. त्याच्यामुळे आम्हाला याचा जास्तीचा असा काही त्रास आम्हाला काही अनुभव येत नाही. छोट्या मोठ्या काही किरकोळ मुलामुलींचे वाद असतात, ते आमच्या लेवलला आमच्या कमिटीच्या माध्यमातून असेल, विशाखा समिती असेल किंवा काही वेळेला सिक्युरिटीच्या माध्यमातून असेल, आम्ही त्या अशा वेळोवेळी त्यांना अपडेट करून त्यांना कंट्रोल करत असतो आणि कुठलाही गैरप्रकार घ घडणार नाही या माध्यमातून आमच्या संस्था चालकांच्याही मार्गदर्शनातून सर्व गोष्टी आम्ही ह्या तत्परतेने काळजीपूर्वक करत असतो. त्यामुळे आम्हाला ह्या गोष्टींना आपण शासनाकडून जे काही निर्देश वेळोवेळी देतात त्याचा निश्चितच आम्ही पालन करून अजून काही जर त्याच्यात निर्देश असतील तर पालन करण्याचा प्रयत्न करू. एवढंच बोलतो, थांबतो.
खरं म्हणजे सोळावं वरीस धोक्याचं जे म्हटलं गेलं आणि सरांनी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा सांगितला की सोळा ते वीस वर्षाचा जो काही वयोगट आहे याच्यात मानसिक, भावनिक आणि शारीरिक विद्यार्थ्यांमधल्या मुला मुलींमध्ये जे काही बदल होतात त्याच्यातून गोष्टी संगत असेल, सोशल मीडियाचा त्याच्या त्या काळातला अतिरेकी वापर, चुकीच्या पद्धतीने होणारा वापर असेल, याच्यामुळे परिस्थिती बिघडण्याला सर्वाधिक मदत होते.
धन्यवाद.
मला वाटतं आता सर सखी सावित्री समिती स्थापन करण्याची भूमिका शासनाने घेतली आणि प्रत्येक शाळांमध्ये आहे. यात पुन्हा तिथेच आपण येतोय जे आपली सगळी चर्चा चालली की सुरुवातीचा काळ असा होता की गावातल्या बुजुर्ग लोकांचं गावावर नियंत्रण होतं, बुजुर्ग लोकांचं, की एखादा मुलगा चुकत असेल, मुलगी चुकत असेल, एखादा माणूस चुकत असेल की त्या बुजुर्गाचा धाक असल्यामुळे ती गो त्या गोष्टीला प्रतिबंध होत होता. दुर्दैवानं आता ते राहिलं नाही. मात्र सखी सावित्री समितीच्या माध्यमातून आपण गावातल्याच बुजुर्गांचा असेल, प्रभावी व्यक्तिमत्वांचा त्याच्यात सहभाग करून घेतोय, त्याचा किती फायदा होईल असं आपल्याला वाटतं?
निश्चितच याच्यामध्ये जे ज्येष्ठ मंडळी आहे, या ज्येष्ठ मंडळींचं जर आपण एक मार्गदर्शन केलं किंवा या ज्येष्ठ मंडळींना जर आपण कुठेतरी यांना गावातील हे सर्व पालकांना एकत्र घेऊन थोडंसं विश्वासात घेऊन जर मार्गदर्शन विद्यार्थ्यांना असेल, पालकांना असेल, महिलांना असेल जर केलं तर याचा निश्चितच फायदा होईल. परंतु याच्यामध्येही पुन्हा तोच प्रश्न येतो की ऐकायचं कोणाचं, कंट्रोल कोणाचा असावा. जसं एखाद्या कुटुंबावर एखाद्या ज्येष्ठ आजोबा असायचे आणि ते आजोबा जर नुसते ओट्यावर बसलेले जरी असलं तर पूर्ण कुटुंब त्या आजोबांच्या इशाऱ्यावर, धाकावर ते काम करायचं, कोणी आरे किंवा त्याला कार्य करायचं नाही. परंतु आता काय झालं, व्यक्ती स्वातंत्र्य, प्रत्येक प्रत्येकाला स्वातंत्र्य आणि सोशल मीडियावर वेगवेगळ्या गोष्टी पाहून किंवा टी व्हीवरच्या वेगवेगळ्या सिरियल्स, वेगवेगळ्या प्रकारचे पिक्चर्स आणि आता जे काही अजून इंस्टाग्राम असेल किंवा अजून फेसबुक असेल याच्या माध्यमातून त्यांना भरपूर गोष्टी पाहायला मिळतात आणि त्यातून मग त्यांच्यामध्ये स्वतःमध्ये असा इच्छा व्यक्त होते की हे असं बाहेर चालतं मग मी का नाही, आणि त्याच्यामुळे मग त्यांची इच्छा व्यक्त करण्यासाठी तो जागृत होतो आणि तो तसं करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला जर कोणी हटकलं तर तो त्याचा विरोध करतो आणि विरोध केला तर आपल्याकडे बऱ्याचशा वेळा असं होतं, म्हण आहे की बोललं तर पळून जाईल आणि मारलं तर मरून जाईल, असं काही म्हण आपल्याकडे म्हणतात की त्यामुळे मग त्या धाकासाठी एकटं पोरगं आहे भो, याला काही बोलू नका, हा काही करेल, हा काही रागवेल किंवा हा घरातून निघून जाईल किंवा हा जेवणार नाही, तर हा धाक मुलांना मुलांचा पालकांना असतो. त्याच्यामुळे पालकही काही वेळेला बोलत नाही आणि पालकांनाही काही वेळेला मग ह्या गोष्टीचं कंट्रोल करावा लागतो स्वतःवर की बा ह्या मुलाला मी कसं बोलणार, कसं रागवणार. आणि एकटा लाडका मुलगा मुलगी असल्यामुळे लाड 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 करण्यामध्ये काही वेळेला मार्ग चुकतात आणि या याचा मग पुढे परिणाम वेगळे होतात. तर त्याच्यामुळे पालकांनीही कुठल्याही आपल्या पाल्याला कुठलीही गोष्ट अवाजवी देऊ नये आणि द्यावं काय अवाजवी तर आपला वेळ द्यावा आणि त्या वेळेनुसार मुलांशी जेवताना असेल किंवा संध्याकाळी एकत्र बसून गप्पा मारताना असेल, अभ्यासक्रमाविषयी विचारायचं असेल किंवा शाळेला महाविद्यालयाला भेटून शिक्षकांशी चर्चा करून आपल्या पाल्याविषयी चर्चा करावी, तर ह्या गोष्टी जर केल्या तर निश्चितच त्याचा फायदा या पुढच्या पिढीला होईल आणि निश्चितच आपण कंट्रोल करू शकू. विद्यार्थ्यांचं चुकतंय आपण असं म्हणणार नाही की मुलांचं चुकतंय असं म्हणणार नाही. त्यांना वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स इतके अवेलेबल झाले की चॉईस असल्यामुळे ते वेगवेगळे चॉईसेस सिलेक्ट करायला लागले आणि त्या सिलेक्शनमध्ये मग त्यांना कंट्रोल कोणाचा राहिला नाही. पूर्वी आपल्याला सांगितलं जायचं की हे घ्यायचं तर हे शिकायचं तर हे शिकायचं आहे. आता ते मुलं त्यांचं ऑप्शन्स निवडतात, चांगले वाईट मार्ग तेच निवडतात आणि काही वेळेला मग संगतीचाही परिणाम होतो आणि त्या संगतीच्या परिणामामुळे विद्यार्थ्यांना आणि पालकांना बऱ्याचशा गोष्टींना मग सामोरे जावं लागतं की अशा दुर्दैवी घटना मग त्याच्या मागून होत असतात. ह्या होऊ नये यासाठी प्रत्येक पालकाने, प्रत्येक पाल्याने आणि समाजातील प्रत्येक घटकाची ही जबाबदारी आहे की प्रत्येकाने स्वतःच्या अवतीभोवती, तो मग शेजारच्याचा मुलगा असो, आपल्या मित्राचा मुलगा मुलगी असो किंवा नातेवाईकाचा मुलगा मुलगी असो, यांची काळजी जर प्रत्येकाने घेतली आणि आपण जर त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन केलं आणि सर्वांशी जर सुसंवाद ठेवला तर निश्चितच चांगला समाज घडवण्याकडे आपण निश्चितच प्रयत्न करू आणि निश्चितच चांगला समाज घडेल. तर ह्या सर्व गोष्टींसाठी सर्वांची गरज आहे. एकटा विद्यार्थी किंवा एकटा पालक किंवा एकटा शिक्षक किंवा शासन एकटं काही करू शकत नाही. हे टीमवर्क आहे. सर्व टीमने मिळून सहकार्याची भावना ठेवून सर्वांनी काळजी जर घेतली समाजाची आणि दृष्टिकोन महत्त्वाचा म्हणजे प्रत्येक पुरुषाने बघण्याचा दृष्टिकोन आणि प्रत्येक महिलेकडे बघण्याचा दृष्टिकोन जर हा बदलला तर निश्चितच आपण चांगला समाज घडवू असं मला वाटतं.
सर, खरं म्हणजे अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रबोधनाच्या विषयावर आपण आलो.
पण सर्वात महत्त्वाचा भाग की शाळा असेल, महाविद्यालय असेल, कॉलेज असेल, हे विद्येचं ज्ञानमंदिर, इथं चिमुकल्यांचं भविष्य घडावं अशी परिस्थिती. आणि तेच काहीतरी ज्या काही घटना घडल्यात या चुकीच्याच आहेत त्या घटना पूर्णपणे, याच्यामुळे शिक्षण क्षेत्रातले मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, संस्थाचालक असतील, हे सारे अगदी आरोपीच्या पिंजऱ्यात येऊन उभे राहावेत किंबहुना शाळांमध्ये सी सी टी व्हीचा वॉच लागा वा लावण्याची वेळ यावी, इथपर्यंत जी काही वेळ येते ते शिक्षक म्हणून थोडं ती परिस्थिती क्लेशदायी वाटते.
आता सी सी टी व्ही लावल्याने आता समजा माझ्याकडे आता मा जवळजवळ चाळीस पन्नास सी सी टी व्ही आहेत. आता सी सी टी व्ही लावून जर मी पन्नास कॅमेरे जर मी रोज ऑब्झर्व करत बसेल आणि प्रत्येक विद्यार्थी, आता ही घटना समजा वर्षातून दोन वर्षातून किंवा पाच वर्षातून कधीतरी एखादी छोटी मोठी घटना कुठेतरी घडते, परंतु या सी सी टी व्ही लावण्यामुळे रोजच्या भानगडी, रोजच्या काही गडबडी, वर्गांमधले काही कुरबुरी या सर्वांचं ऑब्झर्वेशन करावं लागतं आणि त्यामध्ये मग बराचसा वेळ जो शिकवण्याच्या पलीकडे किंवा ॲडमिनिस्ट्रेशनच्या पलीकडे किंवा जे काही विकासात्मक कार्यक्रमामध्ये किंवा काही अकॅडमिक कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त या अशा गोष्टींमध्येच मग तो सी सी टी व्ही ऑब्झर्वेशनमध्येच घालवावा लागेल आणि त्यातूनच मग आपल्याला सी सी टी व्हीमधून जे दिसेल त्यावर ते पुढचे निर्णय येतील. सी सी टी व्ही हा एक थोडासा मार्ग आहे की त्यातून आपण थोडा चेक बसू शकतो. सी सी टी व्ही लावल्याने नक्कीच डिसिप्लिनवर कंट्रोल होतो, परंतु सी सी टी व्ही सर्वीकडे लावून आपण तसा एकदम त्यांना मुलांना अंडर प्रेशर पण ठेवू शकत नाही. काही वेळेला मुलं मुली ते सी सी टी व्ही लावलेल्या ठिकाणी सुद्धा प्रेशरमध्ये राहतात, तर त्यासुद्धा गोष्टी आपल्याला थोडंसं त्या समजायला पाहिजे. सी सी टी व्ही ठराविक ठिकाणी लावून आपण त्या मुलांना चेक ठेवतोच आहे आणि इतरही गोष्टी थोडंसं जसं आपण मॅन्युअली शिक्षकांचं लक्ष, डिसिप्लिन कमिटी असेल किंवा इतर कुठली अजून कंट्रोलिंग कमिटी असेल, तर या माध्यमातून एक मैत्रीपूर्ण भावनेतून मुलांना जर आपण थोडंसं कंट्रोल केलं तर निश्चित त्याचा फायदा होईल.
खरं म्हणजे अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे, महत्त्वाच्या बाबींकडे सरांनी आपलं सरांचं लक्ष वेधले. घराघरातला कमी झालेला संवाद, पालक असेल, कुटुंबातील लोक असतील, आपल्या घरातले चिमुकले लहान मुलं आहेत, आपल्याला आपल्या कामाचा ताणतणाव आहे आणि त्यातून मग आपण मोबाईल त्यांच्या हाती स्वतःहून देत असतो आणि मग त्या मोबाईलमध्ये अनेक प्रकारच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक चुकीच्या पण बाबी त्यांच्या समोर येतात आणि दुर्दैवानं व्यसन हे फार वाईट असतं आणि त्यांना ते मोबाईलचं एकदा व्यसन लागलं की त्यांच्याकडून मोबाईल हिसकावून घेणं, काढून घेणं हे आपल्या सगळ्यांना अवघड ठरतं. त्यातल्या त्यात खरं म्हणजे प्रत्येक पालक असेल, प्रत्येक कुटुंबातला घटक असेल, हा आपलं जर आपल्या घरातलं मूल हे आपलं भविष्य आहे असं मानत असताना जर त्यांच्या भवितव्याकडे दुर्लक्ष करणार असेल तर मला वाटतं ही प्रत्येक कुटुंबियांना आत्मचिंतन करायला लावणारी गोष्ट आहे.
सरांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक पालकाने आपला मूल, आपली मुलगी ही कुणाच्या संपर्कात आहे, त्यांचे मित्रमैत्रिणी कोण आहेत हे जर जाणून घेण्याचा वेळोवेळी प्रयत्न केला, त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांच्या शाळेला, महाविद्यालयाला प्राध्यापक, शिक्षक असतील यांच्याशी वेळोवेळी त्यांच्या शैक्षणिक विकासाच्या बाबतीत, सामाजिक व त्यांचं वागणं असेल या बाबतीत जर आपण पालकांनी शिक्षकांशी संपर्क ठेवला आणि शिक्षकांचाही शक्य असलेल्या पालकांशी संपर्क होत राहिला तर मला वाटतं अशा चुकीच्या घटना घडण्याकडे विद्यार्थ्यांचा असेल किंवा अपप्रवृत्तींचा कल जाऊ शकणार नाही, बऱ्यापैकी प्रतिबंध या सगळ्या बाबींना होऊ शकतो. म्हणून या निमित्तानं सगळ्या पालकांनाही एक आम्ही या निमित्तानं सांगू इच्छितो की आपण आपल्या कुटुंबात संवाद वाढवण्याची गरज निर्माण झाली आहे. कुटुंबात असेल, गावात असेल आणि शाळांमध्ये असेल, विद्यार्थ्यांच्या हितासाठी आपला सुसंवाद होण्याची फार नितांत आवश्यकता आहे आणि आपण साऱ्यांनी सजग व सतर्क होण्याची आवश्यकता आहे. सिटी चॅनल प्रस्तुत चला सजग होऊया या कार्यक्रमात आज आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूया पुन्हा नव्या भागात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.